नमस्कार, jay sadguru सगळ्यांना. चला, आज आपला शेवटचा सोमवार आणि चौथा सोमवार आहे, तर आपण इथे साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. इथे आपण कामावर जायची घाई असेल तर हे बारीकवाले साबुदाणे 10 मिनटातच मस्त भिजून जातात. रात्री आपल्याला आठवण पडली साबुदाणे भिजत घालायची, तर हे साबुदाणे बघा बारीक, खूप छान खिचडी बनते याची. अर्धा डबा मी साबुदाणे घेतले आणि मस्त पाण्याने आता धुवून घेतले. पोहे आपण भिजत घालतो तसे आपण हे साबुदाणे भिजत घालणार आहे. याचं पाणी काढून टाकलं आणि झाकण ठेवून भिजू दिले साबुदाणे 10 मिनटं. तोपर्यंत इकडे आपण गॅसवरती कढई ठेवली, तेल टाकलं, कापलेल्या हिरव्या मिरच्या टाकल्या आणि बारीक कापलेले बटाटे टाकले. आता छान असे मी परतवून घेणार आहे कलर येईपर्यंत. तर बघा, आपले इकडे बटाटे मिरच्या फ्राय होत आहेत, तोपर्यंत मी इकडे शेंगदाणेसुद्धा बारीक करून घेणार आहे. तर हे बघा, आपल्या बटाट्या आणि मिरचीला किती छान कलर आला. तर चवीपुरता मी इथं मीठ टाकलं आणि छान असे परतवून घेणार आहे. तर हे बघा, किती छान कलर आला. आणि इकडे आपण बारीक शेंगदाणे केलेले, हा शेंगदाण्याचा कूट इथे आपण तेलामध्ये बटाटासोबत फ्राय करून घेणार आहे, कारण शेंगदाण्याचा कच्चापणा निघून जाईल. तर बघा, इकडे आपले साबुदाणेसुद्धा मस्त भिजून गेलेले आहेत. बघा किती छान मोकळे सुटसुटीत झाले. आणि इथं आपण आता साबुदाणे टाकून दिले आणि चांगलं परतवून घेणार आहे वाफेमध्ये. हे बघा, असं किती छान बनले आपले साबुदाणे बघा, मोकळे सुटसुटीत. आणि घाईमध्ये तुम्ही पण असे बनवून बघा. आपल्याला वेळ नसेल तेव्हा हे साबुदाणे बनवायचे, खूप छान खिचडी लागते याची. कशी झाली आपली रेसिपी नक्की सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. चला, सगळ्यांना बाय. शेवटचा सोमवार.